नमस्कार मंडळी, सर्वांची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने नुकतंच प्रेमाची ही गोष्ट ही मालिका सोडली आहे. पण तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर ती या मालिकेचा भाग नसणार आहे हे कळल्यावर सगळेच प्रेक्षक निराश झाले. तेजश्रीच्या जागी अभिनेत्री स्वरदा ठिगळे या मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच तिची आणि तेजश्रीची तुलना होणारच आहे. म्हणून या होणाऱ्या तुलनेवर एक पोस्ट शेअर करत स्वरदाने भाष्य केलं आहे. तेजश्रीच्या जागी स्वरदाला रिप्लेस केल्यामुळे एका चाहत्याने कमेंट करत म्हटलं होतं, प्रामाणिकपणाने सांगायचं झालंच तर कलाकारांनी रिप्लेसवाल्या भूमिका करू नये. कितीही चांगलं काम केलं तरी बिचाऱ्यांना जास्त वेळ होणारी तुलना सहन करावीच लागते आणि प्रेक्षकांचा रोष ओढावून घ्यावा लागतो. आणि या कमेंटवरच एका सोशल मीडिया पेजर्सने उत्तर दिले, त्यात लिहिलंय, अगदी बरोबर आहे, हे खरं आहे, पण ते त्यांचं काम करणार आहे, तुलना तर होणारच आहे. पण आई कुठे काय करते या मालिकेतही संजनाची रिप्लेसमेंट करण्यात आली होती. रुपाली सर्वांनाच आवडली व ती त्यात यशस्वीही झाली. त्यामुळे बघूया की काय होतंय ते. या संभाषणाचा एक शॉट शेअर करत स्वरदा ठिगळेने लिहिले आहे की अजूनही कलेचे चाहते आहे, म्हणून कलाक्षेत्रात काम करत राहण्याची ऊर्जा मिळते. माझ्या नवीन शोला तुम्ही देत असलेल्या पाठिंब्यामुळे आणि शुभेच्छांसाठी खूप खूप आभार, असे स्वरदाने म्हटले आहे. त्यामुळे प्रेमाची गोष्ट या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.